म्हणतात ना, आईच्या हातच्या जेवणाची सर दुसऱ्या कशालाच नाही, कारण ते मायेनं तर बनवलेलंच असतं, पण त्याचबरोबर आयतंही असतं. नमस्कार मंडळी. आणि बघा, हिरवीगार कोथिंबीर घालून भन्नाट हा झणझणीत असा गावरान चिकनचा बेत एकदम भन्नाट झाला होता.
सोपतंय का?
आणि हा भन्नाट यामुळे झालेला की हा आयतं खायला मिळालं. माहेरी गेल्यानंतर माझ्या आईने अगदी भन्नाट हा चिकनचा गावरान चिकनचा बेत केला होता, त्यामुळे एकदम मस्त वाटलं. चला तर मग मी पण बेनिफिट घेऊन रेसिपी शूट केली तुमच्यासाठी आणि ती तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठी बघा, इथे दीड किलो साधारण गावरान चिकन घेतलेलं आहे. हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला घातला तिने, चिकन मसाला. तो छान चोळून चोळून मिक्स करून घेतला. आता आईचं प्रेम आहे त्यामुळे तिने व्यवस्थित चोळून चोळून त्याला मिक्स केलं. त्यानंतर कुकर गरम करायला ठेवून दोन पळी तेल घालून घेतलं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर तिने यामध्ये जी तमालपत्राची पानं असतात ती तमालपत्राची पानं तोडून या तेलामध्ये घातली. आता ही तिची विशेष रेसिपी आहे, तिने बनवलेली आहे, त्यामुळे जशीच्या तशी मी तुमच्यासोबत ही शेअर करते. तर इथे तिने तमालपत्राची पानं घालून घेतलेली आहेत आणि जे जे चिकन पंधरा मिनिटासाठी हळद मीठ लावून ठेवलं होतं ते चिकन या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. अगदी मस्त परतून घेतलं तिने हे आणि त्यानंतर कुकर बंद करून याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी तुम्ही हवं असेल तर घालू शकता. मीठ घातल्यामुळे या चिकनला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच हे चिकन छान शिजलं जातं. तरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा कप पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने बघा छान परतून घेतलेलं आहे आणि परतून झाल्यानंतर कुकरचं झाकण बंद करून चार शिट्ट्या काढून घेतल्या. आता पाणी अजिबात घातलेलं नव्हतं तरी बघा किती पाणी आहे. आणि त्यानंतर तिने मसाला तयार केला. या मसाला तुम्हाला दाखवेपर्यंत तिनं ते सगळे जिन्नस एकत्र केले, काही हरकत नाही, मी तुम्हाला सांगते. यामध्ये बघा चार ते पाच मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक खोबऱ्याची वाटी होती, लसूण पाकळ्या होत्या साधारण अर्धी वाटी, एक इंच आल्याचा तुकडा होता आणि थोडीशी कोथिंबीर होती. ते सगळं तिने छान मिक्सरला बारीक करून घेतलं, त्याची पेस्ट करून घेतली आणि पेस्ट करून घेतली. कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं, बाकी सगळं तुम्ही नाही भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. इथे वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर पातेलं एक गरम करायला ठेवलं, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आता मघाशी आपण जेव्हा हे उकडून घेतलं आहे, जेव्हा वाफवून घेतलं आहे चिकन, त्यावेळी दोन चमचे तेल घातलेलं होतं, तर इथे तिने साधारण दोन ते अडीच चमचे तेल घालून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घेतला. कांदा लसूण मसाला घालून झाल्यानंतर अगदी एक चमचा लाल तिखट घालून घेतलं, काश्मीरी लाल तिखट घालून घेतलं.
अगदी पाव चमचा हळद घालून घेतली. मंद आचेवर हा कांदा लसूण मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम गॅस कमी ठेवायचा. खूप जास्त तेल कडकडीत गरम झालं असेल तर तुम्ही गॅस बंद करून जरी थोडासा मसाला छान परतून घेतला तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर याच्यामध्ये मसाले घातले, जेणेकरून आपले मसाले नाही जळले पाहिजे, त्यामुळे मंद आचेवर तुम्ही करून घ्या. यामध्ये चिकन मसाला घालून घेतला, अर्धा चमचा हळद आणि काश्मीरी लाल तिखट, बस एवढेच मसाले तिने घातले होते याच्यामध्ये. आणि त्यानंतर जी बारीक केलेलं आपलं वाटण होतं ते वाटून वाटण घालून घेतलं. वाटण एक पाच सात मिनिटं तिने झाकण घालून छान तेल सुटल्यानंतर त्यामध्ये जे चिकनचे पीस असतात ते घालून घेतले. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चिकनचे पीस घालून घेतले आणि ते चिकनचे पीस अगदी दोन मिनिटं या वाटणाबरोबर छान परतून घेतले. आणि त्यानंतर जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं पाणी गरम करून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. सात ते आठ मिनिटं मंद आचेवर रटारट हा रस्सा, हा झणझणीत चिकनचा रस्सा उकळून घेतला. तुम्ही बघू शकता एकदम रटारट भारी उकळी आली. त्यानंतर मंद आचेवर तिने एक दोन मिनिटं हा रस्सा ठेवला होता. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हा झणझणीत असा गावरान चिकनचा बेत खाण्यासाठी तयार होता. आणि काय सांगू तुम्हाला, एवढा छान आणि भन्नाट हा रस्सा झाला होता.
झोपतोय का?
तर तुम्हाला ही आईने बनवलेली आईच्या हातची विशेष गावरान चिकनची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही आवडली असेल तर आपल्या Adishree recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन नक्की दाबा. Thank you.